नमस्कार मित्रांनो, पुण्यात काहीही अशक्य नाही. पुणे तिथे काय उणे ही म्हण इथे 100% लागू होते. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. चक्क एका काकांनी सुपर हिरोसारखी हाताने रोखली बस. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला RGMarathiNewsChanel subscribe करून घ्या. सध्या सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायला होतं. असाच एक अतरंगी व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये पुण्यातील एका काकांनी चक्क आपल्या हातांनी बस थांबवून दाखवली. विश्वास बसत नाही ना? तर मग हा व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा तुम्ही पाहाच. आपण नेहमी रस्त्यावरून चालताना फुटपाथवरून चालत असतो, पण हे काका मात्र फुटपाथऐवजी रस्त्यावरून चालताना दिसत आहेत. तेवढ्यात पाठीमागून एक बस आली. पुढे काय घडलं ते आता तुम्हीच पहा. पहा या काकांनी कशा प्रकारे एखाद्या सुपर हिरोसारखी बस थांबवून दाखवली. चालताना फुटपाथचा वापर करा, रस्त्यावर चालू नका अशा सूचना रस्त्यावर चालताना लिहिलेल्या आपल्याला दिसतात. पण हे काका मात्र सूचनांकडे दुर्लक्ष करत रस्त्यावर चालताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काका रस्त्यावर चालत आहेत व पाठीमागून एक बस येते. बरं, या बसच्या चालकानं हॉर्न वगैरे मारून काकांना बाजूला होण्याची सूचना देखील केली, पण त्यांनी पाठीमागे नजर मारून या सूचनेकडे दुर्लक्ष केलं आणि शेवटी जणू त्यांनी आपल्या हातानेच बस रोखली. लक्षवेधी बाब म्हणजे बस थांबताच प्रवासी देखील उतरले आणि ती बस पुन्हा एकदा पुढच्या स्टॉपच्या दिशेने पुढे जाऊ लागली. पण ते काका काही ऐकायला तयारच नाहीत. ते बससमोर चालतच राहिले आणि बससुद्धा हळूहळू त्यांच्या पाठीमागून चालत राहिली. हा व्हिडिओ व्हायरल इन महाराष्ट्र या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ पाहून अनेकांनी त्यावर गमतीशीर प्रतिक्रियाही दिल्या आहेत.